आब दिस किती पटापट जातात बघा. आबाला लोणी वारजाला झाडाला एक वरीच झालं बघा. मी काय म्हणते, तुम्ही उद्या त्याला जावा ना मग लोणी वारजाला. वय उद्याच्याला जावा आणि आबाला घेऊन यावा. शेतीच शेतीच काय ते नंतर बघू. शालाच आवा हाय का नाही काय, आवंदाच्या शालीच तर हाय शाला. ते काय नाही, पोरग शेतीत राबल तर चार पैक तरी पदरात पडतील ना. हे पहा, तुम्ही बगल बिगल काय म्हणू नका. उद्याच्याला जावा आणि आबाला घेऊन यावा.